Beed जिल्ह्यातील तलवाडा येथे एका तरुण शेतकऱ्याने विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केल्याची घटना काल दुपारी चार वाजण्याच्या सुमारास घडलीय. तलवाडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील कोळी, सहजमादार जिकरे आणि पोलीस कॉन्स्टेबल पिसाळ यांनी घटनास्थळी भेट दिली. सदरील तरुण शेतकऱ्याला उपचारासाठी गेवराई उपजिल्हा रुग्णालयात दाखल केल्यानंतर डॉक्टर एम के कादरी यांनी तपासून मृत घोषित केले. उत्तरीय तपासणी करून मृतदेह अंतिम संस्कारासाठी आज सकाळी कुटुंबियांना सुपूर्द करण्यात आला. या तरुण शेतकऱ्याच्या पश्चात एक मुलगा, मुलगी, पत्नी असा परिवार आहे. या घटनेने तलवाडा गावात शोककळा पसरली असून तलवाडा गावातील ग्रामस्थांनी गेवराई उपजिल्हा रुग्णालयात गर्दी केली होती. Global News Desk साठी सोमनाथ मोटेसह श्याम जाधव, गेवराई, Beed.